हर्षभाऊ केसरी काजळ मैदानाचा गट क्रमांक 14 सुटला. या गट क्रमांक 14मध्ये आज आपल्याला शाकीर भाईंचा राजा पळताना दिसला मित्रांनो. परंतु सुरुवातीलाच बघताय गाडी मित्रांनो फॉल झाली राजाची. आज या गट क्रमांक 14मध्ये फॉर्च्युनर मैदानात देखील मित्रांनो हार झाली. सध्या राजाचा संघर्ष काल चालू आहे, परंतु लवकरच शाकीर भाईंचा राजा कमबॅक करेल. गाडी पूर्ण मित्रांनो त्या फाटीत गेली तरीसुद्धा मित्रांनो गाडी ओव्हरटेकला आली. गाडीला तुफान असा स्पीड आहे, परंतु मित्रांनो राजा सरळ आला नाही, राजा थोडा फॉल झाला. नक्कीच पुढच्या मैदानात शाकीर भाईंचा राजा कमबॅक करेल. हार जीत हा खेळाचा भाग आहे. परंतु मित्रांनो या गट क्रमांक 14मध्ये ज्या गाडीने निकाल घेतला त्या गाडीचं खूप खूप अभिनंदन. अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. राजाला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. विजयी गाडीचं अभिनंदन. धन्यवाद.